माजी खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मुरबाड रेल्वेचा प्रश्न रखडला असल्याचा आरोप खासदार सुरेश यांनी आज पत्रकार परिषदेत केला रेल्वे केवळ कपिल पाटील यांच्यामुळे रखडली असून रेल्वे प्रकल्पाला पाटीलच जबाबदार असल्याचं खासदार सुरेश म्हाद्रे बोलत होते मुख्यमंत्री महोदयाने की दिवाळीनंतर मी स्वतः राज्य सरकारचा विषय जो आहे तो अजित पवार अर्थमंत्री असताना असतानाही झालेला होता आणि आ... तो दिला नव्हता अजूनही दिला नाही विषय पन्नास टक्के हे विषय नाही पन्नास टक्के देणे आहे असा तो विषय आहे आणि आता राज्य सरकार त्याच्याविषयी म्हणजे मी जेव्हा दिवाळीच्या पंधरा दिवस अगोदर मुख्यमंत्री महोदयांना भेटलो मुख्यमंत्री महोदय त्याच्याविषयी पॉझिटिव्ह आहे आणि मला त्यांनी स्वतः सांगितलं की ठीक आहे दिवाळीनंतर मी बघेन पुढच्या आठवड्यात मला जेव्हाही वेळ भेटेल कारण मला हे ही वेळ किंवा त्यांची ही जे आमचं अधिवेशन असेल अधिवेशनाच्या अगोदर घ्यायचं आहे जेणेकरून अधिवेशनात मला ते बोलता आलं पाहिजे आणि पुन्हा तिथून केंद्रीय मंत्री महोदयांची त्यांना संपर्क करून देता आला पाहिजे खासदार श्रीकांत शिंदे ज्या आता बोलबाडला आले काही दिवसापूर्वी त्यांनी गुरुवारच्या रेल्वे संदर्भात स्पष्ट म्हणजे जाहीर केलं की या जो विषय आहे ते स्वतः घेणार आहेत आणि रेल्वेसाठी ते प्रयत्न करणार आहेत संसदेत प्रश्न उपस्थित करण्या सगळ्या गोष्टी ते करणार आहेत बघा याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय श्रीकांत साहेब हे सत्ताधारी पक्षाचे विरोधी पक्षाचे विरोधी पक्षाचा असल्यामुळे त्याला धार कमी असतो परंतु सत्ताधारी पक्ष जर बोलले याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय कारण हे काम एकटं पायाचं की तुमचं आमचं थोडं आहे हे काम सगळ्यांचं आहे ना तर त्याच्यामुळे त्यांनी तसा शब्द दिला असेल तर अत्युत्तम आपण त्यांनाही सोबत मी घेईन त्यांनाही मी चर्चा करेन त्यांच्याशी आणि ते जर करत असतील कारण मीही तुम्हाला सांगतो बघा नुसतं राजकारण करणं मला आवडत नाही जर ते करत असतील तर ते काय मानकी लवकर जनगतिधी होईल परंतु मीही माझी जी प्रोसिजर चालू आहे मी तुम्हाला सांगितलं सांगितला दिवाळीच्या पंधरा अगोदर मी मुख्यमंत्री महोदयाला भेटलो अश्विनी वैष्णव साहेबांना चार वेळा भेटलो माझाही सतत पाठपुरावा चालू आहे माम हो आपण शंभर टक्के प्रयत्न करतोय आणि तुम्हाला हेही सांगतो मी जर सत्ताधारी पक्षाचा असतो ना तर हा विषय पण कधीच म्हटला असता थोडीशी अडचण येतो मला परंतु हे सांगतो मी तो त्या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही मी कुठल्याही परिस्थितीत हे काम करून घेईन मामा आधी बजेट रेल्वेचा आठशे कोटी होता त्यानंतर आता बोलतो तो, तो, तो साडे साडे तेराशे कोटी झाला बरोबर आठशे चौसष्ट कर आठशे ऐका आठशे चौसष्ट करोड होता, होता साडे तेराशे नाही झाला आठशे चौसष्ट करोडमध्ये साडेसहाशे करोड हे प्रोजेक्टसाठी होते उर्वरित पैसे हे लँड ॲक्व्हरसाठी होते तर तेवढ्या पैशात लँड ॲक्वार शक्य नव्हतं तर लँड ॲक्व्हरचीच कॉस्ट ही राज्य सरकार आणि रेल्वे मंत्रालय यांनी जेव्हा सर्वे केला तर तीच कॉस्ट तेराशे करोड रुपयाने वाढले तेराशे करोड जात नाही ते आठशे चौसष्ट प्लस तेराशे करोड अशी ती कॉस्ट वाढलेली आहे म्हणजे विषय अजून रेल्वे मंत्रालयाच्या हातातच आहे रेल्वे कारण हजार मी काही विरोधक म्हणून बोलत नाही त्यांच्या एक लेटरचं काम होतं जेव्हा ते केंद्रीय मंत्री होते आणि हे तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे काम ऑगस्ट दोन हजार तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला राज्य सरकार आणि रेल्वे मंत रेल्वे आ, मुंबई यांनी जो अहवाल पाठवला त्याच्यात तेराशे करून पाहिजे होते परंतु ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर इलेक्शनला किती महिने बाकी होते सात ते आठ महिने बाकी होते पण कपिल पाटलांनी ही गोष्ट पण माहीत नव्हती तर तिथे कारण मी जेव्हा रेल्वे मंत्रिमहोदयांकडे गेलो ना तुम्ही आवर्जून लिहा किंवा द्या मी जेव्हा रेल्वे मंत्रिमहोदयांकडे सुरुवातीला गेलो ना तेव्हा त्यांनी तिथे ते बघितलं त्यांनी मला सांगितलं की कोणता आहे बोला एस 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 साहेब आपणिस्टर एक लेटर देते तो काम हो जाता का कारण ते केंद्रीय मंत्री होते त्याच्यामुळे हे तेराशे ते मागू शकले असते पण सात सात आठ आठ महिने त्यांना माहिती नाही म्हणजे कपिल पाटलांच्या निष्काळजीपणामुळे झालं किंवा दुर्लक्षितपणामुळे आता तुमच्या आमच्याकडे नाही त्यांच्यात झालं ना आता उद्या जर एकाच गोष्ट मी फॉलोअप घेतो आणि जर फॉलोअप घेतो एकाच गोष्टीकडे मीच आठ आठ महिने बघत नाही आणि माझी जबाबदारी आहे ना मार्च तीन मार्च दोन हजार एकोणीस ला उद्घाटन पण केलं होतं ना कमी पडलं उद्घाटन केलं होतं नव्हतं केलं तुम्ही बघितलं असे मग तुम्ही सांगा ना आणि या दोन हजार चोवीस ला त्याला खरं म्हणजे संधी होती सात महिने अगोदर जर त्यांनी लक्ष दिलं असतं एक पत्र दिलं असतं तेराशे करोड मंजूर झाले असते आणि शंभर टक्के सही त्यांचं असत पण हा निष्काळजीपणा नाही तर काय तरी पाठपुराव करतो नाही आता बघा जेव्हा तुम्ही त्या जागेवर होते तेव्हा तुम्ही काय करू शकले नाही अरे मी काय बोलतो दहा वर्ष होते कपिल पाटील दहा वर्ष सत्ताधारी पक्षाचे खासदार अडीच वर्ष मंत्री आणि तुमच्यासारख्या पत्रकारांना जर ही गोष्ट समजून ही दुर्भाग्याची गोष्ट आहे तुम्ही आज पण सांगता कपिल पाटील शब्द देतो अरे दहा वर्ष काय केलं त्यांनी धापता म्हणाली अरे आता हे तुम्हीच बोलायला पाहिजे ना तुम्हीच त्यांना सांगायला पाहिजे अरे तुम्ही आज शब्द देता दहा वर्ष काय केलं दहा वर्षात का नाही केलं मी तुम्हाला सांगतो ना त्याला सांगा ना ऑगस्ट दोन हजार तेवीसचा तो प्रस्ताव होता ऑगस्ट दोन हजार तेवीस चा प्रस्ताव होता तो मायक जीवन शिंदे जनशक्ती मुरबाड